आज या आपण जे परमेश्वराकडून आहे केवळ तेच खरे आहेत या शीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया या जगामध्ये अनेक बनावट वस्तू आहेत लोक त्यांना बनावटी वस्तू म्हणत नाहीत का दुर्दैवाने लोक बनावटी वस्तू बनवतात जे खऱ्या उत्पादनासारखे असतात आणि त्यांना खूप कमी किमतीत विकतात त्यामुळे अनेक लोक बनावट वस्तूंच्या किमती 짝퉁에 대한 생각과 정신 아니 स्वरूपाबद्दल गोंधळून जातात 이런 경우들이 이 세상에도 많습니다. त्यामुळे सरकारने आपल्या राष्ट्रीय प्रतिमेचे रक्षण करण्यासाठी या उत्पादनांना बेकायदेशीर घोषित केले आहे. 이제 급급적인 처리를 असे म्हटले जाते की बाजारात लक्झरी बॅग पासून 짝퉁이 많고 어류에서부터 온갖 스포츠 기구 कपडे उपकरणापर्यंत असंख्य बनावट वस्तू आहेत आज चर्च मध्ये जे घडत आहे त्याबद्दल असेच म्हटले जाऊ शकते कारण खऱ्यापेक्षा जास्त बनावट आहे खऱ्याला बनावट असल्यासारखे वागवले जाते म्हणून आज मी व्यवस्थेनुसार चर्च आणि बनावट चर्च ला वेगळे करण्याचे काही मार्ग समजावून सांगणार का? आहे सार्वकालिक कारण हे सार्वकालिक जीवन नाही आणि यावर सर्व काही अवलंबून आहे त्यामुळे तुमच्याकडे स्पष्ट विश्वास आणि मानक्य असणे आवश्यक आहे जेणेकरून तुम्ही प्रामाणिक चर्च आणि बनावट चर्च यांच्यामध्ये योग्यरित्या फरक करू शकता मग त्यांच्यामध्ये काय फरक आहेत या विषयात बायबल आपले मार्गदर्शन कसे करते या आपण इरमया दे पाच वचन दहा वर एक दृष्टी टाकूया इरमया अध्याय पाच वचन दहा तिच्या द्राक्षवेलांच्या रांगात शिरा व नासधूस करा तरी पुरी नासधूस करू नका तिच्या फांद्या तोडून टाका त्या परमेश्वराच्या नाहीत आपण त्या गोष्टींचे काय केले पाहिजे ज्या परमेश्वराकडून नाहीत परमेश्वराने आपल्याला ते काढून टाकण्यास सांगितले हो ना याचा अर्थ आहे की जे काही परमेश्वराकडून नाही त्याला नष्ट केले पाहिजे या आपण मत्ते अध्याय पंधरा सोबत सुरू ठेवू या आपण अध्याय पंधरा वचन तेरा पाहूया त्याने उत्तर दिले माझ्या स्वर्गातील पित्याने लावलेले नाही असे प्रत्येक रोप काय उपटले जाईल बायबल आपल्याला शिकवते की जे काही परमेश्वराकडून नाही ते सर्व नष्ट केले जाईल या आपण प्रचितांचे कृत्ये आध्या पाच सोबत सुरू ठेवू या आपण प्रेषितांचे कृत्य अध्याय पाच वचन चौतीस पाहूया परंतु सर्व लोकांनी प्रतिष्ठित मानलेला गमलियल नावाचा एक परुषी शास्त्राध्यापक होता त्याने न्यायसभेत उभे राहून त्या माणसांना थोडा वेळ बाहेर पाठवण्यास सांगितले मग तो त्यांना म्हणाला अहो इस्रायल लोकांनो तुम्ही या माणसांचे काय करणार याविषयी जपून असा कारण काही दिवसापूर्वी थोदास हा पुढे येऊन मी कोणीतरी आहे असे म्हणू लागला त्याला सुमारे चारशे माणसे मिळाली तो मारला गेला आणि जितके त्याला मानित होते त्या सर्वांची दानादान होऊन ते नाहीसे झाले त्याच्या मागून गालिलीकर यहुदा नावनिशी होण्याच्या दिवसात पुढे आला व त्याने पुष्कळ लोकांना फितवून आपल्या नादी लावले त्याचाही नाश झाला व जितके त्याला मानित होते त्या सर्वांची पांगापांग झाली म्हणून मी तुम्हाला आता सांगतो या माणसापासून दूर राहा व त्यांना जाऊ द्या कारण हा बेत किंवा हे कार्य मनुष्याचे असल्यास काय होईल ते नष्ट होईल दुसऱ्या शब्दात जर ते परमेश्वराकडून नसेल तर ते स्वतःचा नाश करेल वचन एकोणचाळीस परंतु ते देवाचे असल्यास तुम्हाला काय ते नष्ट करता यावचे नाही तुम्ही मात्र देवाचे विरुद्ध ठराल तेव्हा त्यांनी त्याचे सांगणे मान्य केले त्यांनी प्रेषितांना बोलावून त्यांना मारहाण केली आणि येशूच्या नावाने बोलू नका अशी ताकीद देऊन त्यांना सोडून दिले ते तर त्या नावासाठी आपण अपमानास पात्र ठरविण्यात आलो म्हणून आनंद करीत न्यायसभे पडून निघून गेले आणि दररोज मंदिरात व घरोघर शिकवण्याचे व येशू हाच ख्रिस्त आहे ही सुवार्ता गाजवण्याचे त्यांनी सोडले नाही येथे असेही लिहिले आहे जर ते परमेश्वराकडून आहेत म्हणजेच जर ते परमेश्वराचे आहेत तर ते खरे आहे पण जर असे नसेल तर ते स्वाभाविकपणे आपली ओळख प्रकट करेल आणि शेवटी नाश पावेल कशी बायबल या अध्यायाचे असे स्पष्टीकरण देते कारण हा बेद किंवा हे कार्य मनुष्याचे असल्यास नष्ट होईल ते निश्चितपणे कोसळेल बायबल आपल्याला समजवते की केवळ जे परमेश्वराकडून आहे तेच खरे आहे आणि जोपर्यंत ते परमेश्वराकडून स्वीकृत आणि नियुक्त केले जात नाही तोपर्यंत ते निश्चितपणे नष्ट होईल ज्याप्रमाणे या जगामध्ये प्रामाणिक आणि बनावट गोष्टी आहेत त्याचप्रमाणे प्रामाणिक आणि बनावट चर्च देखील आहेत आपण त्यांच्यामध्ये फरक कसा केला पाहिजे सर्वात आधी परमेश्वराने निर्माण केलेल्या चर्चचे नाव अचूक असले पाहिजे याला कोणते नाव दिले पाहिजे बायबल मधील पुरावे पाहण्यासाठी आपण क्रंतीकर पहिले पत्र अध्याय एक पाहूया या आपण करंकरास पहिल्या पत्र अध्याय एक वचन एक वर जाऊन पाहूया की परमेश्वराने कोणत्या चर्चला प्रामाणिक चर्च घोषित केले आहे करंत येथील काय देवाच्या मंडळीस म्हणजे ख्रिस्त येशू मध्ये पवित्र केलेल्या व पवित्रजण होण्यास बोलवलेल्या लोकांस आणि आपला प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे त्यांचा व आपलाही प्रभू यांचे नाव सर्व ठिकाणी घेणाऱ्या सर्वांस फांगिओ मधील चर्च ऑफ गॉड सियोर मधील चर्च ऑफ गॉड न्यूयॉर्क मधील चर्च ऑफ गॉड लॉस एंजेलिस मधील चर्च ऑफ गॉड पेरू मधील चर्च ऑफ गॉड गाणामधील चर्च ऑफ गॉड केप टाऊन मधील चर्च ऑफ गॉड करंट मधील चर्च ऑफ गॉड चर्च ऑफ गॉड हे एकमेव कायदेशीर नाव आहे परंतु काही लोक हे नाव चोरी करतात असे असले तरी नाव चर्च ऑफ गॉड असले पाहिजे मग संस्थापक कोण असले पाहिजे जर संस्थापक एक पाळक किंवा कोणी व्यक्ती असेल तर हे खरे चर्च असू शकत नाही असे आहे का? या आपण कृते कृत्य अध्या वीस वचन अठ्ठावीस वर एक दृष्टी टाकूया प्रेषितांचे कृत्य अध्या वीस वचन अठ्ठावीस तुम्ही स्वतःकडे व ज्या कळपात पवित्र आत्म्याने तुम्हाला अध्यक्ष करून ठेवले त्या सर्वाकडे लक्ष द्या यासाठी की देवाची जी मंडळी त्याने आपल्या रक्ताने स्वतः करिता त्यांनी स्वतःच्या रक्ताने काय केले त्यांनी ते विकत घेतले याचा अर्थ असा नाही का की परमेश्वराने याची स्थापना केली प्रेक्षितांचे कृत्ये अध्याय वीस मध्ये परमेश्वराने त्यांना या चर्च ची काळजी घेण्याची आज्ञा दिली चर्च ऑफ गॉड ज्याची स्थापना परमेश्वराने केली आहे त्याच्या संस्थापकाच्या रूपात परमेश्वरला असले पाहिजे या आपण विषयाचे अधिक तपशिलाने परीक्षण करूया या आपण स्तोत्रसंहिता अध्याय एकशे दोन वचन सोळा पाहूया कारण परमेश्वराने ते काय स्थापित करतील आहे. स्थापना केली? कोणी जुन्या करारातील सियोन हा शब्द चर्चला दर्शवितो हे त्या चर्चला संदर्भित करत नाही का जे परमेश्वराच्या सणाचे पालन करतात मग त्यांची स्थापना कोणी केली कारण परमेश्वरने सीयून पुन्हा बांधली आहे तो आपल्या गौरवाने प्रकट झाला आहे बायबल याला याप्रमाणे व्यक्त करते म्हणून खऱ्या चर्च ऑफ गॉडचे संस्थापक परमेश्वर असले पाहिजे तुम्ही सहमत नाही का दोन हजार वर्षापूर्वी येशू चर्च ऑफ गॉडची स्थापना करण्यासाठी या पृथ्वीवर आले आणि पैत्र योहान आणि याकूब यासारख्या बारा शिष्याद्वारे सुवार्तेचा प्रचार केला शेवटी प्रेषित पौलाने जो यहुदी धर्माचे पालन करत होता चर्च ऑफ गॉड मध्ये परावर्ती झाला हो ना? प्रथम चर्चचे प्रेषित ज्या चर्च चा भाग होते ते चर्च ऑफ गॉड होते ते इतर कोणत्याही चर्चचा भाग होते का इतर कोणतेही नाव चुकीचे आहे हे तुम्हाला पटकन लक्षात आले पाहिजे तथापि लोक विचार करतात की एखाद्या चर्चला समर्पक नाव दिले तरी देखील ते एक चांगले चर्च असले पाहिजे सर्व लोकांनो सत्याचा सर्व आधार बायबलमध्ये आहे म्हणून जर तुम्ही केवळ त्याकडे पाहिले तर तुम्हाला सत्य चर्च सापडेल तिसरी अट देखील आहे पहिली आठ चर्च चे नाव होते आणि दुसरे संस्थापक होते तिसरे चर्च मध्ये कोणते सत्य शिकवले जात आहे आपल्याला याची पुष्टी करण्याची गरज आहे चर्चमध्ये शिकवले जाणारे सत्य बायबल सोबत जुळले पाहिजे जर असे काही असेल जे बायबल सोबत जुळत नाही तर ते चर्च खोटे आहे म्हणून आपण सहजपणे समजू शकतो की त्यामध्ये वाढवू नका आणि काढून टाकू नका या आज्ञेपासून विचलित होणारे कोणतेही चर्च खोटे आपन चा चर्च आहे आज आपण पालन करत असलेल्या शब्दात दिवसाच्या शिकवणीच्या आधारावर किंवा इतर चर्चद्वारे पालन केल्या जाणाऱ्या रविवारच्या उपासनेच्या आधारावर चर्च खरे आहे की खोटे याची आपण पुष्टी करूया या आपण लूक अध्याय चार वर जाऊया लोक अध्याय चार वचन सोळा मग ज्या नासरता तो लहानाचा मोठा झाला होता तेथे तो आला आणि आपल्या परिपाठाप्रमाणे शब्दात दिवशी सभास्थानात जाऊन वाचन करण्यास उभा राहिला यशया अध्याय नऊ मध्ये येशूची साक्ष कोणत्या रूपात देण्यात आली कारण आम्हासाठी बाळ जन्माला आहे आम्हास पुत्र दिला आहे त्याच्या खांद्यावर सत्ता राहील त्याला अद्भुत मंत्री समर्थ कोण देव सनातन पिता ते या पृथ्वीवर परमेश्वराच्या पुत्राच्या रूपात आले आणि आपल्या संतानांसाठी एक उदाहरण स्थापित केले असे का होते त्यांनी एक उदाहरण दाखवले की जसे त्यांनी आपल्यासाठी केले होते तसे आपणही केले पाहिजे मग बायबल आपल्याला त्यांनी दिलेल्या नियमाबद्दल काय सांगते त्यांनी शब्दात दिवसाचे पालन केले याचा अर्थ असा नाही का की आपल्याला शब्दात दिवसाचे पालन केले पाहिजे येशूने आपल्याला शिकवण्यासाठी शब्दात दिवसाचे पालन करण्याचे उदाहरण दिले नाही का की जसे त्यांनी केले होते तसे आपणही केले पाहिजे मात्र आज अनेक चर्च येशूवर विश्वास ठेवण्याचा दावा करतात पण ते शब्दात पाळत नाहीत खर तर बहुतांश चर्च रविवारची उपासना करतात काही लोक असा दावा करतात नियम नष्ट करण्यात आला त्याचे पालन करण्याची गरज नाही अशा प्रकारे ते शब्दांचे महत्व कमी करण्याचा प्रयत्न करतात परमेश्वराला शब्दात पालन करण्याची गरज नाही बरोबर तुम्हाला असे वाटते का की येशूने शब्दात दिवसाचे पालन केले नाही तर ते स्वर्गामध्ये प्रवेश करू शकत नाहीत नाही मग त्यांनी असे का केले हे यासाठी नव्हते का की आपण शब्दांचे महत्व समजू शकू ज्याचे त्यांनी उदाहरण स्थापित केले मग जर एखाद्या चर्च ईश्वर विश्वास ठेवण्याचा दावा करत असेल तर ते, ते कोणत्या शिकवणीचे पालन केले पाहिजे जर कोणतीही बायबलची शिकवण अनुपस्थित आहे तर ते चर्च प्रामाणिक आहे की बनावट सांसारिक शब्दाचा वापर केल्याबद्दल मी क्षमा मागतो मी याला समजावून सांगणे सोपे करण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून घ्या जसे की खोट्याचा प्रसार झाला लोकांची त्यांच्याबद्दलची अपराधी भावना नाहीशी आता काहीतरी चुकीचे असूनही ही जाणीव नाहीशी झाली आहे पण जर आपण खोट्या शिकवणीवर अवलंबून राहिलो तर आपण सार्वकालिक जीवनाची आशा प्राप्त करू शकतो का आपल्याला सार्वकालिक स्वर्गाचे राज्य दिले जाऊ शकते का आपण पापांची क्षमा प्राप्त करू शकतो का आपण तारण प्राप्त करू शकतो का यापैकी एकही शक्य नाही जसे की परमेश्वराने आपल्याला आज्ञा दिली आहे की बनावटी गोष्टीद्वारे काहीही साध्य होऊ शकत नाही म्हणून आपण बायबलच्या शिकवणीचे पालन केले पाहिजे आपल्याला हे देखील समजून घेतले पाहिजे की बायबलच्या सत्यासोबत जुळत नाही ती कोणतीही गोष्ट परमेश्वराद्वारे पेरलेली नाही आणि त्यामुळे ती आपल्याला कधीच परमेश्वराच्या राज्यामध्ये घेऊन जाऊ शकत नाही एखादे ठिकाण किती भव्य दिसत असले तरी त्यात सत्य असले पाहिजे म्हणून आज आपण परमेश्वराच्या नियमानुसार शबताचे पालन करत आहोत पुढे या आपण वलांडन सणावर एक दृष्टी टाकूया लोक आध्या बावीस शब्दात शिवाय चर्च चे असे वर्णन करता येईल की ते चर्च आहे या आपण वचन सात पाहूया नंतर ज्या दिवशी ओलांडनाचा यज्ञपोशी मारावाच्या तो बेकमीर भाकरीचा दिवस आला तेव्हा त्याने ते पैत्र व योहन यांना असे सांगून पाठवले की आपण उलांडण सणाचे भोजन करावे म्हणून तुम्ही जाऊन आपल्यासाठी तयारी करा ते त्याला म्हणाले आम्ही त्याची तयारी कोठे करावे म्हणून आपली इच्छा आहे त्याने त्यांना सांगितले पहा तुम्ही नगरात प्रवेश केल्यावर पाण्याची घागर घेऊन जाणारा एक माणूस तुम्हाला भेटेल तो ज्या घरात जाईल त्यात त्याच्या मागून जा आणि त्या घराच्या धनाला असे म्हणा गुरुजी तुम्हाला विचारतात मला माझ्या शिष्यासह ओलांडनाचे भोजन करता येईल अशी पाहुण्यांची खोली कोठे आहे मग तो तुम्हाला सज्ज केलेली मोठी माडी दाखवेल तेथे तयारी करा तेव्हा ते गेले व त्याने सांगितल्याप्रमाणे त्यास आढळले आणि त्यांनी ओलांडनाची तयारी केली नंतर वेळ झाली तेव्हा तो जेवायस बसला व त्याच्याबरोबर प्रेषिती बसले तेव्हा तो त्यांना म्हणाला मी दुःख भोगण्यापूर्वी हे वलांडणाचे भोजन तुम्हाबरोबर करावे अशी माझी फार उत्कंठ इच्छा होती तुम्हाला असे वाटते का की येशूने वलांडणाचे पालन केले नाही तर ते स्वर्गामध्ये प्रवेश करू शकत नाही येशू जे परमेश्वर आहेत आपले नियमशास्त्र करता आहेत जे सर्व नियमशास्त्रापेक्षा श्रेष्ठ परात्पर आहेत ते आपले परमेश्वर नाही का परमेश्वर नियमशास्त्राच्या अधीन नाही ते सर्व गोष्टीपेक्षा सर्वोच्च स्थानावर आहेत तरी पण आपल्या संतानासाठी एक उदाहरण ठेवण्यासाठी आणि आपण ते पाळण्यासाठी त्यांनी म्हटले मी दुःख भोगण्यापूर्वी हे वलांडाचे भजन तुम्हाबरोबर करावे अशी माझी फार उत्कंठ इच्छा होती जेव्हा वेळ आली तेव्हा ते, ते प्रशितांसोबत बसले आणि वलाणाचे पालन केले परंतु जरी असंख्य चर्च घोषणा करतात आम्ही ईश्वर विश्वास ठेवतो आणि बायबल एक न बदलणारे सत्य आहे तरी ते वलांनाचे पालन करतात का हे खूप विलक्षण आहे जरी ते बायबलमध्ये आहे पण ते त्याचे पालन का करत नाहीत तरीही ते म्हणतात की त्यांना वाचवले जाऊ शकते असे म्हणणारे अनेक लोक आपल्याला भेटतात परमेश्वराला या पृथ्वीवर येऊन वलांडन किंवा शब्दा दिवसाचे पालन करण्याची गरज नाही ते मनुष्य जातीला सरळ आज्ञा देऊ शकतात तुम्ही वलांडाचे पालन केले पाहिजे पण मला त्याची गरज नाही परंतु त्यांनी एक उदाहरण स्थापित केले जेणेकरून आपण ही असेच करू त्यांनी शब्दा दिवसाचे पालन केले याचे कारण आपल्याला एक उदाहरण देण्यासाठी होते वलांडनाच्या बाबतीत ती मोडली आणि त्यांना देऊन ते म्हटले हे माझे शरीर आहे ते दिले जात आहे माझे स्मरणार्थ आपण काय केले पाहिजे हे करा असे म्हणण्याऐवजी असे करू नका त्यांनी म्हटले स्मरणार्थ हे करा वलांडन हा परमेश्वरचा नियम आहे ही अशी गोष्ट नाही ज्याकडे दुर्लक्ष केले जाऊ शकते यामुळेच प्रसिद्ध पौलाने जो नंतर चर्च ऑफ गॉड मध्ये सहभागी झाला त्याने एक महत्वाचा संदेश दिला कारण जे मला प्रभू पासून मिळाले तेच मी तुम्हाला सांगितले आहे की ज्या रात्री प्रभू येशूला धरून देण्यात आले त्या रात्री त्याने भाकर घेतली आभार मानून ती मोडली आणि म्हटले त्यांनी पहिले क्रमती पत्र आद्या अकरा मधील लूक आद्या बावीस मधील दृश्याचा उल्लेख केला येशूने म्हटले हा प्याला माझ्या रक्तात नवा कारण आहे हे रक्त तुम्हासाठी ओतले जात आहे त्यांनी आपल्याला असे करण्याची स्पष्ट आज्ञा दिली आहे मात्र आज अनेक चर्च परमेश्वराच्या आज्ञेचे पालन न करता केवळ चर्च या शब्दाचा उपयोग करतात प्रेषितांचे कृत्य पाच नुसार या लोकांचे काय होईल जे त्यांनी पेरले नाही त्या प्रत्येक गोष्टीचे काय होईल ते सर्व उपटून टाकले जातील ते अपयशी होतील आणि नष्ट होतील परंतु जर त्यांचा उद्देश परमेश्वराकडून असेल तर तुम्ही या लोकांना काहीही थांबवू शकणार नाही कोणतीही शक्ती या ठिकाणाला नष्ट करू शकत नाही भाऊ आणि बहिणींनो याला पूर्णपणे समजून सत्य चर्च मध्ये आपले मार्गदर्शन केल्याबद्दल आपण स्वर्गीय पिता आणि माताचे सार्वकालिक आभार आणि गौरव अर्पण केले पाहिजे आपण सत्याच्या शोधात या ठिकाणी आलो आहोत मग लोक विचारतात चर्च ऑफ गॉड यहुवा किंवा येशूच्या ऐवजी ख्रिस्त यांच्या नावाने प्रार्थना का करते सर्व लोकांनो प्रार्थना करण्याविषयी बायबलमध्ये काही शिकवण आहे का होय आहे बायबल काय म्हणते येशूचे अन्य नाव काय आहे हे कोणत्या युगामध्ये प्रकट होते पवित्र आत्म्याच्या युगामध्ये आपण पिताच्या युगामध्ये यहोवाच्या नावाने पुत्राच्या युगामध्ये येशूच्या नावाने आणि पवित्र आत्म्याच्या युगामध्ये नवीन नावाने प्रार्थना केली पाहिजे आणि बप्तिस्मा मग ते आध्या अठ्ठावीस आपल्याला हे शिकवते जर कोणी असे करत नाही तर ते कोण आहेत हा मी पाहू शकतो की ते बनावटी आहेत या शिकवणीचे पालन करणाऱ्या चर्चसाठी आ मी पाहू शकतो की हे ते चर्चा आहे ज्याला परमेश्वरने स्थापन केले आप आहे आपल्याला निश्चितपणे हा विषय समजला पाहिजे या आपण अध्याय एक्कावन एक वचन अकरा परमेश्वराने उद्धारलेले जन परततील व जय जयकार करतील कोठे सिओनास येतील बायबलमध्ये नोंद आहे की जे परमेश्वराद्वारे वाचवले जातील ते मध्ये प्रवेश करतील त्यांच्या मस्तकी सार्वकालिक हर्ष राहील त्यास आनंद व उल्लास प्राप्त होईल दुःख व उसासे पळ काढतील परमेश्वराद्वारे वाचवलेले लोक कुठे जातात ते परमेश्वराच्या सणांच्या नगरात सियोन मध्ये जातात या कारणास्तव इर्मया अध्याय चार वचन पाच मध्ये काय म्हटले आहे हे आपल्याला शिकवते की सियोन तारणाचे आश्रयस्थान आहे जिथे सर्व लोकांनी गेले पाहिजे सर्व लोकांनो हे लक्षात ठेवून आपण विश्वासाच्या चुकीच्या मार्गावर चालत असलेला आणि विकृत विश्वासाचे पालन करणाऱ्यांना प्रामाणिक चर्च ऑफ गॉडच्या वैशिष्ट्या मला लक्झरी हँडबॅगची आवड नाही परंतु बनावटी वस्तू बद्दलच्या बातम्यामुळे मी उत्सुकतेने त्या पाहिल्या तुम्ही एक खरी बॅग कशी ओळखू शकता तज्ञ म्हणतात प्रथम चांबडे कडक असले पाहिजे जर चांबडे मऊ असेल तर ते बनावट असण्याची सुमारे ऐंशी ते नव्वद टक्के शक्यता असते मला चमड्याबद्दल जास्त माहिती नाही मला महिलांच्या हँडबॅग मध्ये जास्त आवड नाही मात्र त्यांनी त्यांना वेगळे करण्याचे काही मार्ग सांगितले आणि मला वाटले अरे जर मी या पैलूवर विचार केला तर मी काही प्रमाणात फरक करू शकेल की खरे काय आहे जरी हा एकमेव हो मार्ग नसला तरी या विषयात बरीच सामान्य माहिती आहे म्हणून पिता आणि माताचे सार्वकालिक आभार आणि गौरव केले पाहिजे कारण की आपण पूर्ण सत्य सांगणाऱ्या खऱ्या चर्च मध्ये तारण आणि सार्वकालिक जीवनाच्या मार्गावर आपले मार्गदर्शन केले आहे

अशा तंबूसारखी ती तुझ्या दृष्टीच पडेल आणखी तेथे ते आम्हासाठी प्रतापी परमेश्वरचा निवास होईल परमेश्वर आपल्यासोबत राहतात मग सण न पालन करणाऱ्या चर्चसाठी याचा काय अर्थ आहे तुम्हाला हे लगेच समजू शकत नाही का हे बनावटी आहे परमेश्वर तेथे ते राहत नाहीत बायबल म्हणते की सियोन मध्ये जेथे सणांचे पालन केले जातात आपले परमेश्वर पराक्रमी म्हणतात ते रुंद नदी नाल्यांचे ठिकाण होईल त्यात वल्यांच्या तारवाचा मोठ्या जहाजाचा प्रवेश होणार नाही कारण परमेश्वर आमचा न्यायाधीश आहे परमेश्वर आमचा नियता आहे परमेश्वर आमचा राजा आहे तो काय करणार तो आम्हा तारील परमेश्वर आपल्या लोकांना सियोन नावाच्या चर्चमध्ये वाचवतील जेथे सणांचे पालन केले जाते पण जर एखादा व्यक्ती जो सीओन मध्ये नाही म्हणतो माझे तारण झाले आहे तर तो स्वतःचा विरोध करत आहे जरी तो तो स्वतःच्या घोषणेवर अवलंबून असला तरी कधीही तारण प्राप्त करू शकत नाही आपण परमेश्वरने स्थापन केलेले प्रामाणिक चर्च ओळखू शकतो परमेश्वराने म्हटले की ते या पृथ्वीवर आपल्याला समज देण्यासाठी येतील आणि आपल्याला सत्य समजण्यास सक्षम करतील असे नाही का की आपल्याला आपण हे समजू शकतो की खरे काय आहे खूप या बुद्धीला आचरणात आणताना आपण तारणाचा दीपस्तंभ विझवू नये पण सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करेपर्यंत पिता आणि माताच्या मार्गाचे परिश्रमपूर्वक पालन करूया म्हणजे सर्व सदस्य त्या महान मेजवानीत भाग घेऊ शकतील जी परमेश्वराने आपल्यासाठी तयार केली आहे संदेशाने नोंद केली नाही का की आपले तारण परमेश्वराकडून येते आपण एलोही परमेश्वर आत्मा आणि वधू यांच्याकडून तारण प्राप्त केले आहे आणि त्या चर्च मध्ये प्रवेश केला आहे जे परमेश्वराद्वारे स्थापित सर्व सत्याचे पालन करते म्हणूनच या आपण कधीही आपले तारण गमावू नये आणि त्याबद्दल शंका करू नये त्याऐवजी आज आपण ज्या प्रामाणिक आणि प्रतिष्ठित चर्च मध्ये आहोत त्यामध्ये भाग घेण्यासाठी या पण आपला आत्मविश्वास कधीही गमावू नये याद्वारे मी आजचा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार